परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 21 जून. मनःशांतीसाठी अंतर्मुखता आवश्यक. अंतर्मुखता म्हणजे आत पाहणे. आपली पाच ज्ञानेंद्रिये बहिर्मुख आहेत, ती बाहेरील विषय सेवन करतात. त्यांना आत वळवणे म्हणजे अंतर्मुखता. आपण अंतर्मुखता हा शब्द खूप वरवरच्या अर्थाने वापरतो. जसे अंतर्मुख होणे म्हणजे आपले स्वतःचे अवगुण तपासणे किंवा आपल्या वर्तनाचे मूल्यमापन करणे वगैरे. परंतु अंतर्मुखता या शब्दाचा अर्थ एवढ्यापुरताच मर्यादित नाही. आपण आपले परीक्षण केले, त्यानुसार वागण्या बोलण्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न केला, अगदी इंद्रिये आवरली तरीही मन आवरले जात नाही. चित्ताचे व्यापार तसेच चालू राहतात. मनात चित्तात बाहेरचेच विश्व असते. या मनाला आणि चित्तालाही आत वळवणे मनःशांतीसाठी आवश्यक आहे. खरी अंतर्मुखता म्हणजे नामस्मरण, ध्यान. नामामध्ये मन रामरूप परमात्मरूप होते. ध्यानामध्ये मनाचे अमन, चित्ताचे अचित्त होऊन ते परमात्मरूप होते. मनाची निस्तरंगता, चित्ताची निष्कंप स्थिती प्राप्त होण्यासाठी रोज सद्गुरुपदिष्ट मार्गाने ध्यान साधना, नामस्मरण करावे. आपण आत्मस्वरूप आहोत हा बोध कायम टिकवण्याचा प्रयत्न करत आपण बोलावे, चालावे. जगतामध्ये व्यवहार करत असताना काही प्रमाणात बहिर्मुखता येणारच. इंद्रिये बहिर्मुख आहेत, ती बाहेर जाणार, डोळ्यांना दृश्य दिसणार, कानांवर शब्द पडणार, सुखद स्पर्शांकडे, सुरस भोजनाकडे, सुगंधादी विषयांकडे मन ओढ घेणार. त्यावेळी संयम आणि निग्रह राखून अंतर्मुख होऊन आवश्यक तेवढेच विषय सेवन करण्यासाठी सावध राहण्याचा अभ्यास करावा. तसेच आपल्या वाट्याला आलेली घरातील अथवा नोकरी व्यवसायातील कर्तव्यकर्मे करताना आत्मभावात दृढ राहण्याचा प्रयत्न नित्य करावा. दोन कर्मांच्या मध्ये जेव्हा थोडासा अवधी मिळेल तेव्हा आत्मस्थित राहता येते. साधकाने हे जमवावे. त्यामुळे वृत्ती सहजच अंतर्मुख राहायला मदत होईल.
आपली अंतर्मुखता बिघडण्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे व्यवहारात आपला प्रभाव इतरांवर पडावा यासाठी आपण खूप धडपडतो. तसेच जेव्हा यश प्राप्त होते, आपली स्तुती होते, तेव्हा आत्मस्वरूपाचे अनुसंधान नसेल तर अंतर्मुखता राहत नाही. पारमार्थिक साधना किंवा सेवा करतानाही अंतःकरणात जर सावधानता नसेल तर साधकाला बहिर्मुखता येऊ शकते. अगदी साधकाच्या चांगल्या साधनेची, उत्तम अभंग गायनाची, अभ्यासपूर्ण निरूपणाची स्तुती झाली तर त्याच्या मनात अहंतेची भावना निर्माण होऊ शकते. हा आत्मगौरव देहबुद्धी बळकट करतो. खरे तर आत्म्याला गौरवाची गरज नाही, तो मुळातच नित्यतृप्त पूर्ण काम आहे आणि आपण आत्मस्वरूप आहोत. हा विवेक त्यावेळी राखला पाहिजे. अंतर्मुखतेने व्यवहारावरही खूप चांगला परिणाम होतो. तुम्ही अंतर्मुख असाल तर तुमचा स्वर क्रोधाने चढणार नाही, तुम्ही नाराजीने दुसऱ्याला दुखवणार नाही. तुमच्या बोलण्यात आपले पद, प्रतिष्ठा, मान सन्मान, रूप, नाव, कीर्ती वगैरे गोष्टींचा अभिमान डोकावणार नाही. अनुकूल घडले तर सुख आणि प्रतिकूल घडले तर दुःख असे सुखदुःखांचे धक्के तुम्हाला सहसा बसणार नाहीत. त्याऐवजी मन चित्त आत वळवून शांत राहणे, आत्मस्वरूपाचे अनुसंधान राखणे, अंतःकरणात अलिप्तता, दया, क्षमा, शांती, प्रेम, प्रसन्नता हे भाव ठेवून जगामध्ये सहजतेने निरभिमान वर्तन करणे शक्य होईल. परमार्थात आपल्याला हेच साधायचे आहे. म्हणून साधकाने सदैव अंतर्मुखता सांभाळावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.